जायकवाडी धरणाच्या आवकमध्ये मोठा बदल. जायकवाडी धरणात येणारी आवक हळूहळू कमी होत आहे. असं असलं तरी जायकवाडी धरण संथगतीने का होईना भरत आहे, ही दिलासादायक बाब आहे. जायकवाडी धरणाचे रात्री आठ वाजण्याचे अपडेट आले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेक आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या S N N Marathi चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज रात्री आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात तीस हजार एकशे चौसष्ट क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारच्या तुलनेत आवकमध्ये घट झालेली आहे. जायकवाडी धरण सध्या बावीस पूर्णांक शहाण्णव टक्के भरलं आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा त्रेचाळीस पूर्णांक सहासष्ट टी एम सी एवढा झाला आहे. यात उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा सतरा पूर्णांक साठ टी एम सी एवढा झाला आहे. धरण क्षेत्रासह परिसरात पावसाचा जोर कमी झाला आहे, त्यामुळे येणारी आवक मंदावली आहे. दुसरीकडे हवामान विभागानं पुढील तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवली आहे.